नमस्कार, गावगाडा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची बातमी. तुळजापूर तालुक्यातील काटगाव गटात भाजपाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री निवृत्ती माळी आणि पंचायत समितीच्या उमेदवार श्रीमती भाग्यश्री शिंदे यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देणाऱ्या भाजपा उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन यावेळी नितीन काळे यांनी केले. बालाजी शिंदे यांच्या घराघरात संवाद, भाजपाचा प्रचार जोरात, जिल्हा परिषद पंचायत समिती भरघोस मताने निवडून आणण्याचा निर्धार. काटगाव जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी गावातील देवस्थानांच्या मध्ये श्रीफळ वाढवून प्रचार रॅली काढून शुभारंभ करण्यात आला. यावेळी नितीन काळे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आनंद कंदले, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे, चन्नवीर बेटकर, राम जवान, सरपंच अशोक माळी यांच्या उपस्थितीत मतदारांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटातील उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला. पाहुयात याच संदर्भातली ही सविस्तर बातमी.
नेतृत्व, एक कामाचा माणूस म्हणून ज्यांची ओळख होते, महाराष्ट्राचा दादा म्हटलं तरी वावगं होणार नाही असे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री या जिल्ह्याची जावाई, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब यांचे मेवणे, आपल्या भागातले आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे मामा आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दादा, माझ्या लाडक्या बहिणीचे दादा, त्यांचं परवा दुःखद निधन झालं. मी सर्वप्रथम आजच्या या प्रचार रॅलीच्या निमित्तानं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की हे दुःख पचवायची ताकद पवार कुटुंबियात दे, अख्ख्या महाराष्ट्रात अजितदादावर प्रेम करणाऱ्या सर्व बंधू भगिनीला दे. काटगाव जिल्हा परिषदच्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार दादा, तुम्हाला काय म्हणावं, हसमुख म्हणावं, तरुण म्हणावं का ज्येष्ठ म्हणावं, वारकरी म्हणावं का काय म्हणावं?
हॅलो.
जन जनसेवा निवृत्ती दादा म्हेत्रे माळी आणि आमची लाडकी बहीण या काटगाव गणाची उमेदवार भाग्यश्रीताई शिंदे सरकार.
हे इलेक्शन होईपर्यंत का नाही.
शिंदेचं सरकार हा त्यांचं चालू आहे. आपलं काय इस्लाम माहिती भाषण करा, पाठीमागे राम आहे म्हणून मी बोलायला लागलो, नाहीतर अवघड आहे आजकाल. आणि इकडं जरा टेन्शन भारत काही नाही ना, ओके, काही टेन्शन नाही बाबा. कलर काय आहे का शिवायचं बिवायचं राहिले कोणाचं तर करून शिवा जरा टाके बारके घाला, लय परेशानी लोकांची, उचका बिचक्याची नादी लागते. सभापती जरा आल्यापासून जरा टेन्शन पण दिसतो काही नाही ना, नाही ना, नाही आपला हा मोकळं टाकळ करायचा नाद दर्शन दादा. तुम्ही दादा काय लय भाषण केले म्हणून बघा, तेवढा हात जोडू नका, लय टेन्शन येते मला. उपस्थित सर्व या भागातील तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, माता माऊलीनो, माझा आवाज ऐकत असलेल्या काटगावकरातल्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो. प्रत्येक घरात काही ना काही चालू असतं. सून सुनाचं ऐकत नाही, सासूचं ऐकत नाही, सासू सुनाचं ऐकत नाही, पोरग काहीतरी म्हणतंय, सगळीकडे चालू असते. पण कुटुंब म्हणलं की सगळे एकत्र येते, येतात का नाही? किती लोक इच्छुक भाजपकड, किती किती लोक बा? पंधरा सोळा लोक जिल्हा परिषदला, पंचायत समितीला आठ, तिकडल्या पंचायत समितीला किती? आठ नऊ, तीस लोक तर इच्छुक तिकीट मागायला. आणि मनात तर सगळ्याला वाटायचं आपल्याला बी मिळालं करते का? लाट आहे लाट. कशाची लाट आहे? कशाची? कमळाची आहे का नाही? मला यायला उशीर झाला. चव्हाणवाडीच्या अलीकडे एक पूल आहे, त्या पुलावर एक ट्रॅक्टर होतो उसाचा, त्याच्यामुळे थांबलो. शेतकरी होता एक, तोपर्यंत थांबायला ती मागं पुढे उसाचं डबल ट्रॅलर बाहेर निघेपर्यंत शेजारी आंब्याचं झाड आहे आणि एक चिचचं झाड. शेतकरी होता डोंगर साहेब, त्या शेतकऱ्याला विचारलं, चव्हाणवाडीचं असल्यामुळे ते आपल्याच गणात आहे, आपल्याच गटात आहे. त्याला म्हणलं इकडं भाजपचं वातावरण कसं? खतरनाक शेतकरी, वारकरी शेतकरी, कधी सरळ बोलणार नाही. औंधा तुरलय तोरलय आलाय म्हणजे कांद्याला. खरंय काय? तोरलय आलाय यंदा? हा, मी म्हणलं कळना मला कसं आहे भाजपचं वातावरण. ती म्हणतोय औंधा चिचा बिले आलाय. अरे बाबा मला कळना म्हणलं, तौर आलाय, चिचा आल्यात, पण भाजपचं काय? ती म्हणले काळे साहेब तुम्ही येड का खुळ? अहो एवढं सांगायलंय, जर आंब्याला तौर आला एवढा, तौर म्हणजे फुलं, फुलं जर आंब्याला कळायले फुलं येणार आहेत, तर काटगावकरातली जनता काय इडी का म्हणले? लय शहाणी म्हणले. दादा हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचा काळ आहे काळ, आपण नाही. काय भाषण केलं मग? इतकं जोरात भाषण केलं. बरोबर आहे. आपल्याला तुम्ही बघा, माझ्या दिवसाला चार सभा आहेत, बारका कार्यकर्ता असून, ही प्रदेशाचा अध्यक्ष असून तीन चार दिवसाला एक सभा. आता मिळेल तेव्हा काय करणार? जिथं मिळेल तिथं माईक दिसला की भाषण करणार, मोठं मोठं बोलणार, अशी पट्टी करणार, काही करणार. मी त्यांना घेऊन आलेल्या धीरज पाटील आणि त्यांच्या नेत्याला विचारतो, मागच्या पंधरा वीस वर्षापासून काँग्रेस तुमच्या घरी आहे, जिल्हाध्यक्ष तुमचे घरचे आहेत. पंचवीस वर्षात या काटगाव परिसरात काँग्रेसच्या नेत्यांनी काय काम केलं दाखवून द्यावं. काय काम केलंय? काटगाव नाही, तुळजापूर मध्ये सुद्धा काही विकासाचे कामं केली नाहीत. सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं आणि ते निघाले राहुल गांधीला पंतप्रधान करायचे.
येड सुद्धा नीट बोलत. तुम्ही खरं खरं देवाच्या सांगा, कुणाला तरी वाटतंय का राहुल गांधी पंतप्रधान होईल? खरं सांगा, देवा शपथ सांगा. एखाद्याला जर वाटत असलं त्याला मी गुरु करून ठेवतो. सांगा, हाय का कोण? हाय का? आता वातावरण कसं आहे? कुणाचं आहे? हात वर करून मला दाखवा, कशाचं वातावरण आहे? तसं बारका हात नाही करायचा, कमळ दाखवायचा. काही जण दाखवणं जर काही डाऊट आहे का? परत एकदा वर, सगळ्यांनी इथून तिथून सगळ्यांनी हात वर करा. तुम्ही हात, तुम्ही तुम्ही हा असं. आता कुणाचं राहिले हात करा. टी शर्ट वाले असं करा जरा. हा म्हणजे जजमेंट घेतो मी. कुणी जर नसलं तर दादाला दर्शनला सांगता येते, जरा जाऊन बघा जरा काय अजून शिवाजीरावची जशी अडचण दूर केली तशी काय आहे का? काही आहे ना मनात कुणाच्या आहे का काही गॅरंटी? कारण हा सर्व धर्म समभाव असलेला भारतीय जनता पार्टी आहे. या माझ्या भागातील मुस्लिम कार्यकर्त्याला मी शब्द देतो की ज्या पद्धतीनं नळदुर्गचा उपनगराध्यक्ष नय्यर जागीरदार केला, आपल्या नानिमाचा कोतवाली करणारा गाजी त्याला आपण नगरसेवक केला. कधी काळी मुस्लिम समाजाला लोक काहीतरी सांगायचे. लहान होतो मी, चौथी पाचवीचा, रात्री लय किरकिर करायचो, जेवायचं नाही. आई म्हणायची जेवण कर नाहीतर भांबड येईल, भांबड. काय म्हणायची? भांबड येईल. भांबड म्हणायची ना? इकडे आहे का भांबड? हाय हाय. ही दोन दिसते, दोन तीन विकासाची विरोधक. मला आई नेहमी सांगायची, ओ बँडवाले नऊ तारखेला वाजवायचं आहे, लय कुरकुर कर नका, थांबा, आपल्यालाच वाजवायचं आहे, दुसरी वाजवू शकत नाही. तर आई म्हणायची जेव नाहीतर भांबडी. आता मी पन्नास वर्षापेक्षा जास्त वयाचा झालोय. मी काल मंगरुळला गेलतो, तिथे दोघा तिघाला विचारलं भांबड आहे का? काल तडवळ्याला गेलतो, त्याला विचारलं भांबड आहे का? कुठं दिसलं नाही. काटगाव भागात भांबड आहेत का? दादा असतील, विकासाचे विरोधक भांबड असतील. विकास तर काही करायचा नाही, पण भांबड येते, रात्रीच येते आणि इथल्या लोकांना सांगते विकास काही होत नाही, विकास आम्हीच करणार. जसं भांबडचा भांबड खरं नसते तसं ही काही लोकांचं खरं नसतं. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, हर्षवर्धन सपकाळला सांगतो, नारे बहुत सुने अब हिसाब चाहिए. म्हणजे ना आता तुमचं ऐकून मी बी आता डायलॉग मारायला लागलो. दादा, नारे बहुत सुने अब हिसाब चाहिए, जनता को भाषण नहीं विकास चाहिए. आणि तो विकास द्यायची ताकद या जिल्ह्यामध्ये एकमेव नेत्यामध्ये आहे. त्या नेत्याचं नाव आहे राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील.
राष्ट्रीय महामार्ग असेल, जलसंधाराची काम असते, रेल्वेचं काम असेल, तुळजापूर विकास असेल, तुळजापूरचा रुग्णालय असेल किंवा या भागातील अहोरात्र कष्ट करणारा नेता कोण आहे तर तो राणा जगजित. कबा मला तुमच्या मनापासून धन्यवाद द्यायचे, आभार व्यक्त करायचे की तुम्ही या गात काटगाव गटामधून दोन नंबरची लीड दादाला दिली. दादाचा लाडका गट, दादा आणि अर्चनाताईचा लाडका गट जर कोणचा असेल तर तो काटगाव आहे. काटगाव काय केलं की तुमच्या काटगाववाल्यांनी कळत नाही मला. निवृत्ती दादा काय काहीतरी जादू आहे तुमच्याकडं. हा आम्ही सुद्धा बघायचं तुमच्याकडे, आम्हाला वाटायचं असं होतंय काय की, पण दादानी घर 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 गुट्टी गुट्टी पिळली की. मी तुम्हाला या निमित्तानं विनंती करायला आलो, विकासाच्या दिशेनं जाण्यासाठी,
माईक बंद झाला.
विकासाच्या दिशेनं जाण्यासाठी राणा दादाला साथ द्या. सात तारखेला मतदान आहे. किती तारखेला आहे? सात तारखेला. सात तारखेला कुणाची साथ देणार? हळू ऐकलं की मला जरा कमी ऐकू येतं आधीच तुमचा असा आधी ती माईक बी बंद पडलाय, भाषणावर भाषण व्हायले. कुणाला साथ देणार? कुणाला साथ देणार? ताई कमळ. मग सात तारखेला इतक्या जनतेनं जर कमळाला साथ दिली तर नऊ तारखेला गुलाल कोण उधळणार? कोण उधळणार? आपण. चला संकल्प करू राणादादाच्या विकासाच्या दिशेनं जो गतिमान असा जिल्ह्याचा आणि आपल्या भागाचा विकास चाललाय त्या राणादाच्या विकासाला साथ द्या, राणादादाला साथ द्या, कमळाला साथ द्या, निवृत्ती दादाला साथ द्या, भाग्यश्री ताईला साथ द्या. तुम्ही साथ द्या. येणाऱ्या पाच वर्षात या भागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला वाटत असेल राम, शिवाजीराव, जोकार साहेब, सचिन दादा सहित सगळ्या कार्यकर्त्याला तुमचं पालकत्व वय बी झालं नाही, जास्त टेन्शन घेऊ नका. हे तर नाही हा मी राम पण आहे आणि जवान पण आहे आणि हे कायम जवान राहणार आहे. साठ वर्षाचा जरी राम झाला तरी जवान. म्हणले पंचायत आहे. त्याच्यामुळे आम्ही आम्ही ठरवलं दादानी मी ही जवान आहे म्हणले, ह्याला काही सात वर्ष दिलं तरी चालतंय, ही जरा तोंडाचा हा हे नाही बाबा, ए बाबा बाबा घरी गेले का? चहा तयारी चहाची तयारी करायला का?
चहाची सुद्धा व्यवस्था झाली आहे. विनोदाचा विषय सोडून द्या. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी आश्वस्त करतो, प्रत्येकाचा मान राखला जाईल, सन्मान राखला जाईल, त्याचा कुठेही कसल्याही प्रकारे अपमान होणार नाही याची शाश्वती, याची जबाबदारी मी राणादादाचा सहकारी म्हणून घेतो. तुम्ही निश्चिंत राहा शिवाजीराव. काय सांगितलं दादाला, त्या दादाला मी तुमच्याकडनं आज सांगतो, दादा आता शिवाजीराव सुद्धा पटांगणात आले, आता त्यांनी पटांगणात आले की या महाराष्ट्रात काही अशक्य नसतंय, असतंय का?
पण आदरणीय काळे साहेबांना सांगू इच्छितो, त्यात एक दहा बारा लोक आले, लोकांना पण कळालंय सत्तेशिवाय पुढे शानपण चलत नाही. जर विरोध केला असता तर आम्ही याच माईकवर विरोधाची भाषा बोलला असतो, पण त्या लोकांना कळाले देशामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, जिल्ह्यामध्ये आपला पालकमंत्री, तालुक्यामध्ये आपला आमदार, आणि सगळ्यात महत्वाचं लोक सांगतात दादा काळे साहेब, काल आम्ही सुरतगावला गेलो होतो, आपल्या जिल्ह्याची लेक उपमुख्यमंत्री झाले आहे आणि ती कोण आहे काय लोकांना सांगायची गरज नाही. त्यामुळं आपल्याला विकासाची वाहती गंगा आहे. आता फक्त एकच काडगावची मानलेली लेक आमची आदरणीय ताई या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. ताईंना आमची एकच पहिली विनंती आहे की पहिला हळदी कुंकाचा कार्यक्रम काडगावला द्या. बस.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक उद्याच्या सात तारखेला मतदान आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, राणादादाचे हात बळकट करा, अर्चनाताईचे हात बळकट करा, सर्व आलेल्या नेते मंडळीचे हात बळ बळकट करा आणि उद्याच्या सात तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून द्या, एवढी नम्र प्रार्थना करतो.